योजनेअंतर्गत आता 70 वर्षापेक्षा जास्तच्या सर्व नागरिकांना विम्याचं कवच, मोदी सरकारचा मोठा निर्णय. जुन्या संसद भवनात पक्ष कार्यालयाचं वाटप, शिवसेनेच्या कार्यालयावरती शिवसेना शिंदे असा उल्लेख, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या गणपती बाप्पाची नरेंद्र मोदींच्या हस्ते आरती, ठाकरे गटाचा आक्षेप, विरोधकांची देखील टीका. कर्नाटकात गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीवरती दगडफेक, जमावाकडून जाळपोळ, पोलिसांचा लाठीमार, मंड्या जिल्ह्यातील घटना. मदरशात दिलं जाणारं शिक्षण, शिक्षणाच्या अधिकारांचं उल्लंघन करणार, NCPCRचा सुप्रीम कोर्टात दावा, तर मदरशातले शिक्षक क्वालिफाईडही नसल्याचा आरोप. इंदूरमध्ये 2 आर्मी ऑफिसर्सना एका टोळक्यानं लुटलं, एकाच्या मैत्रिणीवर गँगरेप, पोलिसांकडून दोघांना अटक, 4 जणांचा शोध सुरू. चंद्रपूरमध्ये नीटची तयारी करणाऱ्या विद्यार्थिनीची आत्महत्या, अभ्यासाच्या तणावातून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज. चष्म्याचा नंबर घालवण्याचा दावा करणाऱ्या कंपनीचा आयड्रॉपचा परवाना रद्द, कंपनीनं विनापरवाना धोकादायक दावे केल्याचाही ठपका. ओला स्कूटर विरोधात ग्राहकांच्या तक्रारी कायम, कर्नाटकातल्या कलबुर्गी तरुणानं शोरूम पेटवली, 2च आठवड्यात वाहनात बिघाड. बांगलादेशच्या हिंदूंना आता अजान आणि नमाजच्या 5 मिनिटाआधी दुर्गापूजेचा कार्यक्रम थांबवण्याच्या सूचना, अंतरिम सरकारचा आदेश.